प्रेशिता इंटरनॅशनल स्कूलचा आज विद्यार्थी गुणगौरव सोहळा व पालक मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या संस्थेचे सचिव व या श प्रेशिता इंटरनॅशनल स्कूलचे मुख्याध्यापक प्राचार्य श्री नागरगोजे सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारूया त्यांच्याकडून. सर, अल्पकाळातच आपली प्रेशिता इंटरनॅशनल स्कूल हे गरुड झेप घेत आहे. पालकांनी सुद्धा मोठा आत्मविश्वास आपल्यावर दाखवलेला आहे आणि आपणही पालकाच्या विश्वासात पात्र ठरत आहात. काय वाटतं आपणास?
अगदी बरोबर आहे की एकटा मीच नाही तर आमचा सर्व स्टाफ ह्यासाठी अहोरात्र कष्ट घेत आहे, मेहनत घेत आहे आणि मुलांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत, प्रयत्न करत राहोत. त्याचबरोबर जे पालक आहेत ते पालक पण आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून आम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी ते पण प्रयत्न करत असतात. त्यामुळे त्यांचं पण कौतुक करील तेवढं कमी आहे. आमचा स्टाफ, आमचे पालक आणि विद्यार्थी या सर्वांना आम्ही एक परिवार समजतो, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि या परिवारामध्ये आम्ही सर्वजण त्याच पद्धतीने कष्ट घेतो, मेहनत घेतो आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हा प्रमुख उद्देश ठेवून कार्य करतो.
म्हणूनच आपली शाळा ग्रामीण भागामध्ये अगदी नंबर एकला म्हणजे पालकाच्या नजरेतून आम्हाला पाहावयास मिळते. बहुतांशी उपस्थितीसुद्धा विद्यार्थ्यांची उपस्थिती, कारण सध्या शैक्षणिक भागात शैक्षणिक क्षेत्रामध्ये इतकी स्पर्धा वाढली, अनेक शाळेला बहुतांशी विद्यार्थी नाहीत, परंतु आपल्या शाळेत आम्ही जी फेरफटका मारला, पालकाशी संवाद साधला, त्यांनी समाधान व्यक्त केलं आणि विद्यार्थ्याची उपस्थितीसुद्धा आम्हाला मोठ्या प्रमाणात जाणवली. त्याबद्दल आपलं अभिनंदन. तुम्हाला काय वाटतं?
अगदी बरोबर आहे आपण उपस्थित केलेला प्रश्न, कारण आम्ही त्या ठिकाणी वेगवेगळं नियोजन करत असतो..